Mahakali माता मंदिरचं दर्शन घेऊन कारगिल नगरमध्ये कसं वाटलं?
प्रथम तर मी ह्या देवळात आली. माझ्या मनात खूप वर्षापासून होतं जायचं, पण ते काही शक्य होत नव्हतं. काही ना काही प्रॉब्लेम्स येत होते आणि आज मी आलं, मला इतकं बरं वाटलं हे सगळं बघून. मला असं वाटलं मी कलकत्त्यालाच आले आहे.
उभारणा केली त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडून आम्हाला मदत होती. ते आले. हा जो रस्ता तुम्ही बघताय ना, ज्यावेळेला हे मंदिर केलं त्यावेळेला राजू पाटील, राजू नाना हे महापौर होते आणि नानांनी मंदिर बघितल्यानंतर बाईशेठ आणि नानांना एवढा आनंद झाला, दुसऱ्या दिवशी संध्याकाळ व्हायच्या अगोदर कारगिल नगरच्या इथपर्यंत रस्ता होता, कारण हे जंगल होतं, इकडे वस्ती नव्हती.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या कारगिल नगर कालीमाता मंदिरामध्ये. तुमचं जे मंदिर आहे कालीमातेचं मंदिर, हे कोणत्या साली बांधलं?
हे आम्ही जवळजवळ तुम्हाला सांगतो मी 2016ला उभारणा केली त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडून आम्हाला मदत होती. ते आले. हा जो रस्ता तुम्ही बघताय ना, ज्यावेळेला हे मंदिर केलं त्यावेळेला राजू पाटील, राजू नाना हे महापौर होते आणि नानांनी मंदिर बघितल्यानंतर बाईशेठ आणि नानांना एवढा आनंद झाला, दुसऱ्या दिवशी संध्याकाळ व्हायच्या अगोदर कारगिल नगरच्या इथपर्यंत रस्ता होता, कारण हे जंगल होतं, इकडे वस्ती नव्हती. त्यावेळेला हे मंदिर झालेलं आहे.
थोडा वेळ तुम्हाला मी थांबवतोय. ज्या वेळेला मीना जयेंद्र ठाकूर या ठिकाणी आल्या होत्या, Bhai Thakur यांच्या पत्नी, त्या नेमक्या या मंदिराविषयी काय म्हणाल्या?
आई, तुम्हाला जगतजननी महाकाली माता मंदिरामध्ये आमचे काका तर नेहमीच येतात, ते आमच्यासाठी साईराम आहेत, शिर्डीत आमची सेवा करतात. पण मला वाटते तुम्ही जवळजवळ 12 वर्षानंतर इकडे आलात, इथं तुषार काकांच्या जोडीला आलात. मग आज तुम्ही महाकाली मंदिरात आलेला आहात आणि तुम्हाला जगतजननी महाकाली माता मंदिरचं दर्शन घेऊन कारगिल नगरमध्ये कसं वाटतं?
प्रथम तर मी ह्या देवळात आली. माझ्या मनात खूप वर्षापासून होतं जायचं, पण ते काही शक्य होत नव्हतं. काही ना काही प्रॉब्लेम्स येत होते आणि आज मी आलं, मला इतकं बरं वाटलं हे सगळं बघून. मला असं वाटलं मी कलकत्त्यालाच आले आहे. आणि मी देवाकडे अशी प्रार्थना करते की जे तुमचे भाविक आहेत, जे प्रसंगाने किंवा कुठल्या तरी गोष्टीने ते आजारी आहेत, बरं नाही वाटत, संकटात आहेत, आई सगळ्यांना उदंड आयुष्य दे, सगळ्यांना निरोगी ठेव, सगळ्यांची मती चांगली राहू दे आणि सगळ्यांमध्ये प्रेमभाव राहू दे. सगळ्यांनी एकमेकांवर प्रेम करा.
कारण शेवटी देवधर्माशिवाय आपल्याला दुसरा काही आधार नाहीये. तर सगळ्यांनी खुशी राहा, बाकी मला काहीच म्हणायचं नाही. इथे मी देवाचं दर्शन केलं, माताजीचं दर्शन केलं, मला फार फार आवडलं. आणि मला एवढी कल्पना नव्हती की एवढं मोठं भव्य दिव्य देऊळ असेल, कारण मी फार पूर्वी आली तेव्हा फक्त मला ती एक देवी दिसली तिकडे. आता हे आजूबाजूला जे सुंदर काहीतरी तुम्ही केलेले आहेत, सगळे देवीचे हे स्टॅच्यूज लावलेले आहेत ना, ते फार सुंदर आहे. आणि ज्या त्या भक्ताची एक कुलदेवता असते त्याप्रमाणे ते त्यांना बघून नमस्कार करणारच. आणि दुसरं काही नाही, देवाला हे सांगायचं सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, समाधानी ठेव आणि सगळ्यांवर चांगले दिवस येऊ दे. कुठल्याही आता हा पाऊस येतो एवढं काही काही प्रॉब्लेम नको होऊ दे. आता आपल्याला भीती वाटते, कारण असं म्हणतात की जग आहे ना पावसाच्या पाण्याने किंवा जगबुडीने जाणार आहे. जेवढे आयुष्याचे दिवस राहिले असतील ना तेवढे चांगले राहू दे, बस देवाकडे हीच प्रार्थना. आणि इथे येऊन मला फार बरं वाटलं, तुम्ही लोकांनी एवढे सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. मला इथे बरं वाटलं येऊन. तब्येत बरी असली तर मी नक्की पुन्हा पुन्हा येईन. हा.
आमची महाकाली मातेकडे आमची प्रार्थना असेल का तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुम्ही खूप चांगला संदेश दिला आहे का माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं, मानव सेवा हीच ईश्वर सेवा. आणि आमचे भाई काका इतक्या वर्षापासून सेवा करत आलेले आहेत, त्यांच्या सर्व इच्छा ज्या काही असतील ते आमची जगज्जननी महाकाली माता पूर्ण करील. जय माता दी.
तर आपण पाहिलात की खुद्द Bhai Thakur यांच्या पत्नी काय म्हणाल्या. खरं तर कालीमातेचं दर्शन घ्यायला आपल्याला कलकत्त्याला जावं लागतं, तर कलकत्त्याला जाण्याची गरज नाहीये. कालीमातेचं दर्शन तुम्ही कारगिलला येऊन देखील करू शकता. ही जी मूर्ती आहे, एवढी मोठी मूर्ती तुम्ही कुठून आणली?
बघा, ही मूर्ती जयपूरहून आलेली आहे. मूर्ती छोटी असो का मोठी, कुठल्याही देवाला आपण पूर्ण समर्पित झालं पाहिजे, सेवा केली पाहिजे. तुम्ही हे जे बघताय नवरात्री उत्सव, हे मी करत नाहीये, हे सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळेच आणि इकडचे रहिवासी आम्ही मिळून ही नवरात्री उत्सव साजरी करतो. आणि आम्ही देवीकडे दरवेळेला माफी मागतो का आई आम्हाला काही कळत नाही, कळत न कळत आमच्याकडनं ज्या चुका होत असतील तर महाकाली आम्हाला क्षमा कर.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. गेल्या वर्षी नवरात्रीत सुद्धा आम्ही तुमच्याशी बोललो होतो. या नवरात्रीच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे. सध्या बहुजन विकास आघाडीचे वाईट दिवस सुरू आहे.
हार के जीतने वालों को बाजीगर कहते
और 3 बार हारने वालों को क्या कहते हैं?
हैं. 3 बार नहीं हरा, 35 साल सबको दुनिया को हराया है, एक मौका दिया है, इसलिए रास्ते में एक्सीडेंट हो रहे हैं.
रास्ते में खड्डे हैं और आप देख सकते हो विरार में जो गणेश विसर्जन था, गणपती विसर्जनामध्ये गणेश भक्तांना जो त्रास झाला, असा त्रास कधी हितेंद्र ठाकूर सरांच्या, आमच्या लोकनेत्यांच्या, राजू नानांच्या राज्यामध्ये असा गणेश भक्तांची गैरसोय झाली नव्हती. आता ते 35 वर्ष अच्छे दिन होते, काही आताचे अच्छे दिन आहेत, हे तुम्ही ओळखा.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्यातच आज पहिल्यांदा Bhai Thakur यांच्या पत्नीचा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका कोण जिंकणार हे काळच ठरवेल, परंतु बहुजन विकास आघाडी आता ही निवडणूक गांभीर्याने घेते हे मात्र खरं. आपल्याला सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक राजकीय बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.